नमस्कार मित्रांनो, आपलं या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण या चॅनलवर स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची अशी आपण सिरीज चालू केली आहे, तर त्या येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा निश्चितच फायदा होईल अशी आशा बाळगतो. आणि तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. तर चला, कुठलाही टाईमपास न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक 1, सरहद गांधी कोणास म्हणतात? तर सरहद गांधी कोणास म्हणतात मित्रांनो? तर खान अब्दुल गफ्फार खान यांना काय म्हणतात? सरहद गांधी असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 2, कोकणचे गांधी कोणास म्हणतात? तर यावरही महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही सरळ सेवेच्या परीक्षा देत असाल तर यावर प्रश्न विचारला जातो. तर कोकणचे गांधी म्हणून कोणास ओळखतात? आप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी म्हणून ओळखतात. प्रश्न क्रमांक 3, भारताचे पोलादी पुरुष म्हणून कोण ओळखले जातात? तर कोण? सरदार पटेल. सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पोलादी पुरुष म्हणून ओळखले जातात. प्रश्न क्रमांक 4, दक्षिणेश्वरचे संत असे कोणास म्हटले जाते? तर दक्षिणेश्वरचे संत हे रामकृष्ण परमहंस यांना दक्षिणेश्वरचे संत असे म्हटले जाते. लक्षात ठेवा, रामकृष्ण परमहंस. प्रश्न क्रमांक 5, आधुनिक भारताचे शिल्पकार कोणास म्हणतात? तर आधुनिक भारताचे शिल्पकार कोणास म्हणतात? पंडित जवाहरलाल नेहरू यांना आधुनिक भारताचे शिल्पकार असं म्हणतात. राष्ट्रीय नियोजन मंडळाचे संस्थापक कोण होते? तर राष्ट्रीय नियोजन मंडळाचे संस्थापक कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू हे राष्ट्रीय नियोजन मंडळाचे संस्थापक होते. प्रश्न क्रमांक 7, स्वातंत्र्योत्तर काळातील मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री कोण? तर स्वातंत्र्योत्तर काळातील मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? बाळासाहेब खेर. बऱ्याच वेळेस प्रश्न रिपीट झालेला आहे. प्रश्न क्रमांक 8, कोणास भारताच्या प्रबोधनाचे जनक म्हटले जाते? तर कोणास म्हटले जाते? राजा राममोहन राय यांना भारताच्या प्रबोधनाचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 9, आर्थिक निस्सारणाचा सिद्धांत कोणी मांडला? तर कोणी मांडला? दादाभाई नौरोजी यांनी आर्थिक निस्सारणाचा सिद्धांत मांडला. प्रश्न क्रमांक 10, बंगालमध्ये राममोहन राय यांनी कोणत्या अन्यायी प्रथेविरुद्ध आंदोलन केले? तर बंगालमध्ये राममोहन राय यांनी सती प्रथेविरुद्ध काय केले? प्रथेविरुद्ध आंदोलन केले.
प्रश्न क्रमांक 11, आर्य समाजाचे घोषवाक्य कोणते होते? तर आर्य समाजाचे घोषवाक्य कोणते होते? वेदाकडे परत चला हे आर्य समाजाचे घोषवाक्य होते. प्रश्न क्रमांक 12, जून 1945मध्ये ब्रिटिश शासनाने भारतीयासमोर कोणती योजना मांडली? तर जून 1945मध्ये ब्रिटिश शासनाने भारतीयासमोर कोणती योजना मांडली होती? वेव्हेल योजना ही मांडली होती. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13, 1907मध्ये जमशेदजी टाटा यांनी पोलाद निर्मितीचा पहिला कारखाना कोठे सुरू केला? तर 1907मध्ये जमशेदजी टाटा यांनी पोलाद निर्मितीचा पहिला कारखाना कुठे सुरू केला होता? जमशेदपूर या ठिकाणी तो सुरू केला होता. प्रश्न क्रमांक 14, भारतात रेल्वे सुरू झाली तेव्हा भारताचे गव्हर्नर कोण होते, जनरल कोण होते? तर त्यावेळेस भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? लॉर्ड डलहौसी हे भारतात रेल्वे सुरू झाली त्यावेळेस भारताचे गव्हर्नर होते. प्रश्न क्रमांक 15, मुंबई ठाणे हा रेल्वे मार्ग कधी सुरू झाला? तर कधी सुरू झाला आहे तो? इसवी सन 1853मध्ये मुंबई ठाणे हा रेल्वे मार्ग सुरू झाला. प्रश्न क्रमांक 16, भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? तर त्यावेळेस क्लेमेंट ॲटली होते. बघा, आत्ताच MPSCची जी परीक्षा झाली होती बघा मित्रांनो, त्यामध्ये हा प्रश्न आला होता, क्लेमेंट ॲटली. इथं. प्रश्न क्रमांक 17, इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते ज्यावेळेस जातीय निवाडा 1932मध्ये प्रसिद्ध झाला? तर 1932मध्ये ज्यावेळेस जातीय निवाडा प्रसिद्ध झाला त्यावेळेस इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते? रॅमसे मॅकडोनाल्ड हे त्यावेळेस पंतप्रधान होते. प्रश्न क्रमांक 18, भारताचे शेवटचे व्हाईसराय कोण होते? तर भारताचे शेवटचे व्हाईसराय कोण होते? लॉर्ड माउंट बॅटन हे काय होते? भारताचे शेवटचे व्हाईसराय होते. प्रश्न क्रमांक 19, भारतात पुरातत्व विभागाची स्थापना कोणी केली? तर भारतात पुरातत्व विभागाची स्थापना कोणी केली होती? लॉर्ड कर्झन याने भारतात पुरातत्व विभागाची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक 20, मुंबई प्रांताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? मुंबई प्रांताचा गव्हर्नर जनरल कोण होता? लॉर्ड एल्फिन्स्टन हा काय होता? मुंबई प्रांताचा पहिला गव्हर्नर जनरल होता. प्रश्न क्रमांक 21, इसवी सन 1829मध्ये सतीच्या चालीला बंदी घालणारा कायदा कोणी संमत केला? तर यावरही बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे मित्रांनो. तर 1829मध्ये सतीच्या चालीला बंदी घालणारा कायदा हा लॉर्ड बेंटिक यांनी काय केला आहे? तो संमत केलेला आहे. प्रश्न क्रमांक 22, महात्मा गांधींच्या अटकेनंतर गुजरातमधील धरासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर धरासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? सरोजिनी नायडू यांनी धरासना सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते. प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोणास म्हटले जाते? तर कोणास म्हणतात? लोकमान्य टिळक यांना महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते असं म्हणतात. तर प्रश्न क्रमांक 24, होमरूल चळवळ प्रथम कोणत्या देशात सुरू झाली? तर कोणत्या देशात सुरू झाली होती ती? आयर्लंड या देशामध्ये ती होमरूल चळवळ सर्वप्रथम सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक 25, इसवी सन 1906च्या कोलकाता राष्ट्रीय काँग्रेस सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर कोण होते? दादाभाई नौरोजी हे त्या 1906च्या कोलकाता राष्ट्रीय अधिवेशनाचे काय होते? ते अध्यक्ष होते. तर हे होते आजचे महत्त्वाचे प्रश्न. त्यापैकी किती प्रश्नाची उत्तरे तुम्हाला येत होते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या AYL academy या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये व तोपर्यंत तुम्हाला जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.